भारताचे अभ्यासक्रमात करावा परभणी होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे विविध भाषा विविध प्रांत विविध जाती धर्मांना एकत्र जोडण्याचे काम संविधानाने केलेले आहे भारतीयांना मूलभूत हक्काधिकार आपल्या कर्तव्यांशी सुद्धा जाणीव करून देण्याचे काम संविधान करत असते मोठ्या प्रमाणात संविधान साक्षर भारत झालेला नाही जर का संविधान जनजागृती करून लोकांना संविधानाची मूलभूत माहिती होण्यासाठी त्यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये संविधान रुजवण्यासाठी शालेय जीवनापासूनच शालेय अभ्यासक्रमात संविधानाचा समाविष्ट करावा असे प्रतिपादन रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकुडे यांनी केले सव्वीस नोव्हेंबर रोजी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात लोकनेते विजय वाकुडे यांच्या संयोजनात संविधान वाटप कार्यक्रम घेण्यात आला या प्रसंगी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव तसेच डॉक्टर भारत नांदुरे यांची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रमाच्या सुरुवातीस भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले त्यानंतर संविधान पुस्तिकेचे वाटप करण्यात आले तसेच संविधान उद्देशिकाचेही सामूहिक वाचन करण्यात आले डॉक्टर भारत नांदुरे यांनी सौखर्चातून पन्नास हजार संविधान पुस्तिका वाटप काचा संकल्प केला आहे लोकनेते विजय वाकुडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम या अनुषंगाने जिल्हाभरात राबविण्यात येणार आहे आज या उपक्रमाची माहितीही देण्यात आली याप्रसंगी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव म्हणाले की संविधान दिनानिमित्त शुभेच्छा देत भारतीय संविधानाचा विचार सर्वांगीण अंगीकार करत कर्तव्यप्रती ती प्रत्येकाने जाणीव ठेवून आपला देश पुढे नेण्यासाठी योगदान देणे गरजेचे आहे संविधान पुस्तिक वाटप माध्यमातून संविधान साक्षरता जनमानसात रुजवण्यासाठी मोठे योगदान होईल स्वतःचा हक्क आणि सुद्धा प्रत्येकाला जाणीव होईल असे म्हणत संविधान जनजागृती चळवळ निर्माण व्हावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली या कार्यक्रमात सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक सुधीर साळवे स्वराजन मराठीचे संपादक अमर गालपाडे रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आशिष वाकुडे रिपब्लिकन सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष राजकुमार सुरवंशी शहर शे, जिल्हाध्यक्ष डुमणे राहुल भाऊ सावंत आशाताई द्वारकाताई गंडले यांच्यासह इतरही पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वायवळ यांनी केले पाहुया सविस्तर वृत्तांत उर्त, शिव क्रांती न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी आज भारतीय संविधान दिन आहे आणि संविधानाचा अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे या देशामध्ये पंधरा ऑगस्टला घर घर तिरंगा ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवण्यात आली तसं या अमृत महोत्सवानिमित्त घर घर संविधान सुद्धा मोहीम राज्य शासनाने राबवावी अशी समस्त संविधानप्रेमी जनतेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे आज या देशामध्ये सहा हजार जातीचे लोक राहतात आणि या सहा हजार जातीच्या लोकांना एकत्र ठेवणारं हे बाबासाहेबांचं संविधान हे जगामध्ये उत्कृष्ट ठरलेलं आहे जगामध्ये बाबासाहेबांचं या संविधानाला फार मोठी किंमत आहे आणि आमच्या संविधानामुळं जगामध्ये आमचा भारत देश हा लोकप्रिय देश झालेला आहे त्यामुळं हे संविधान हे टिकलं पाहिजे या देशातल्या काही मनोवादी शक्ती हे संविधान संपवण्याचा प्रयत्न करत आहे परंतु समस्त संविधानप्रेमी जनतेनी या संविधानाला बळकट करण्यासाठी संविधानाला मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे आणि संविधान साक्षर अभियान किंवा शालेय स्तरावर संविधानाचा विशेष अभ्यासक्रम देखील प्राथमिक स्तरापासून केंद्र किंवा राज्य शासनाच्या वतीने प्रकर्षाने राबवणं किती आवश्यकता आहे त्याच्यामुळे बरेच काही संविधान हा विषय राज्य शासनाने शालेय शिक्षणामध्ये हा ठेवला पाहिजे जेणेकरून संविधान हे लहान मुलांच्या डोक्यावर बिंबलं पाहिजे की संविधान संविधानाच महत्व काय आहे संविधान हे सर्व जातीला समान न्याय देणारं हे संविधान आहे त्यामुळं ही मागणी आम्ही आजही करत आहोत परवा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की घरघर संविधान ही, ही, घर ही मोहीम आम्ही सुरू करणार आहोत आणि राज्यातलं प देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राहणार आहे रा त्यामुळं आज आम्ही त्यांना आठवण करू देऊ इच्छितो की त्यांनी ही मोहीम शासन लेवलवर शा शासनामार्फत घर घर संविधान राबवण्याची मोहीम सुरू करावी अशी या ठिकाणी हे करतो आणि समस्त जनतेला संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो यांना नमन करतो आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिलं आणि आज सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन आहे मोठ्या उत्साहानं आपण इथे साजरा करत आहोत सर्व परभणीकरांना सर्व आपल्या लोकांना मी संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपलं संविधान अधिकाधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी पुढं आलं पाहिजे जनसामान्याला संविधान कळावं यासाठी डॉक्टर साहेबांनी हा जो काही भूमिका घेतलेली आहे त्यांनी पुस्तकाचं इथं दहा हजार कॉपी देणार आहेत त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि सर्वांना पुनश्च संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद आणि संविधानापी संविधानातून माणसाला कशी ऊर्जा मिळू शकते हे वाचल्यानंतरच कळेल म्हणून हे छोटं पुस्तक तयार केलेलं आहे आणि आमचा संकल्प आहे की प्रत्येक घरामध्ये हे पुस्तक असलं पाहिजे घरातील प्रत्येकाला हे पुस्तक वाचलं पाहिजे म्हणून आम्ही हर घर संविधान हा उपक्रम राबवत आहोत सर्व मान्यवरांच्या मदतीने आदरणीय वाकोडे साहेबांच्या मदतीने हा उपक्रम संपूर्ण परभणी जिल्ह्यात तथा आम्ही भविष्यामध्ये याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत